आयला बायकोला वैतागलो बा. अरे जिकडं जावा तिची कुठंही गेलं तरी तिची चर्चा तीच, ही अशी करती ती तशी करती. आणि झाला तर माझ्यापासून जास्त वेळ जात नाही, पण मी जर गेलो कुठं फिरायला तर तेवढ्या वेळात मग हे खरं चावळाच्या लोक का खोटं चावळाच्या <clears throat> वैताग आला. आत्ता मग तिथं स्टँडवर गेलो, एक जण म्हणतो ए तो आमका आमका तुझ्या बायको बरोबर काय, अरे घरी स्वयंपाक करत होती. अरे मग म्या पाहिली म्हण. गजरा
काय हो
हे खरं आहे का ग?
काय
लोक काही विचारत्या का त्याची?
करू पाडता बाई, आता ज्याला पोरं सोरं नाही त्याची कोणी चर्चाच करत.
हे बघ, आपल्याला त्या पोरासोरांची काही गरज नाही.
हा बर मग
हम्म आपला एक तर जीवा जीव मिळेल.
हम्म
हं? आणि तू तर मला आवडती, मी तुला आवडतोय का नाही हे मला माहित नाही, पण मग लोकांची चर्चा बंद व्हायला काय औषध करावं लागेल?
त्याचं काय आलं आज नेमकं तुमच्या काय तुम्हाला काय ऐकायला आलं मला ते सांगा.
अगं मग तो शि शिरप्यान तुझी बायको एक ठिकाणी बोलत बसली होती गळ्यात गळ्या गळ्यात हात घालून.
आणि कोणा पाहिलं?
आता तिथे सतरा जण बोलत होती.
नाही नाही मग आता मळा एवढा आपल्याला दोन किलोमीटर लांब आहे, मळ्यात जाऊ का नको जाऊ?
अगं मळ्यात जाणं तर गरजेचं आहे, पण आता
मग मग आता शेजार धर्म आहे तिकडं कोणी बी चालणारा माणूस बोलतो, मग लगेच त्याच्या गळ्यात गळा घालून मुख्य घेते काय मी त्यांच्यावाली?
असं ऐकलं मी धडधडीत.
काय ऐकलं?
त्या गणपतीच्या बायकोला म्हणत त्या गजराबाईला त्या शिरप्यान खूप मारलं म्हणून
कुठं मारलं?
तिकडं स्टँडवर का मळ्यामध्ये कुठं तरी.
आणि मला काला कोण मारील? मी काय कोणाच काही घेऊन खाल्लं काय?
मी तेच म्हण हे आयला मारायला काय आम्ही कोणाच्या बापाचं खाले का ती नाही बिन मी
काही नका चावळू बाई, मला काला कोण काय मारीन? लोक या अशी चवळीची डवळी करते बाई. लोकांची भानगड काय झाली, तुम्हाला पोर सोर व्हाय ना, मग लोकांना वाटतं याच्या चारी पाची बायका निघून गेल्या, मग आता ही आपल्या हातात सापडली तर सापडली, मी अशी फुल फासणी राहते, मग त्याच्यामुळे लोक चर्चा करीत असतील.
हा आपण त्यांचं दुखत आहे ना, तर मग त्यांनी हिच्यापेक्षा दोन तिकून युरोपियन मधून आणायचं ना कुठून तरी.
पण मी तेच म्हणते ना, मला काय तेवढाच उद्योग आहे काय का कोणाशी बोलायचं नाही असं थोडी मुस्क बांधायचं काय तोंडाला?
नाही नाही,
आणि मग तुम्ही काय एवढं त्याच्यावाला खेत करीत बसले बा, कोण काय बोलत कोण काय बोलत,
अरे खेद करणं गरजेचं आहे, अपमान होतोय माझा.
काय अपमान होतो म्हणजे काय लोक काय किराणा भरून देत्या काय आपल्याला? लोकांचा एवढा विचार करायचा.
म्हणजे ऐकूनच घ्यायचं का खाली पाच चालायचं रस्ते ना असं.
मग काय घेणं पडलं लोकांशी आपल्याला? कोणी आपल्याला आणून देतंय का बापडी म्हणून कोणी चोपडीत आहे का? बरं तुम्हाला पोरं सोरं नाहीये, तुमच्या चारी पाची बायका निघून गेल्या, मग त्यांना आणायला काय गेले नाही लोक?
हम्म त्यांना फक्त चुताडा करायचा होता.
बरोबर ना?
हा
मग आता माझ्या बाबतीत तेच करीत असते, मग तुम्हाला सांभाळत आलं सांभाळा, नाही तर मला मार असता मोकळा बाई.
काय म्हणली?
मग
अगं मी जेवल का जगल का मरल?
मग तुम्ही लोकांचा काय विचार करीत या?
पाहिलं रस्त्यानं गेलो तिकडं अपमान, इकडं आलं का तू ह्या अशी म्हणती.
हा आता लोक गंच आवळा त्या माझ्या बाबतीत, बाया बी म्हणते आपल्या का कामाला असल्यावर जाऊ दे मर्दे बाई त्याच्यामध्ये दोष आहे, तर मग जाऊ दे मर्दे कोणाचा असून वस्त्रीला बसू काय एवढा विचार करावा.
हम्म. हम्म.
मग मी का काय त्या मार्गाला लागले का?
आणि तू ती ऐकते का मग?
मीच तुम्हाला विचारू राहिले, मी ऐकते का लोकांचं?
काय रे तुला एवढे सतरा फोन केले, फोन उचलता येत नाही का तुला?
म्हणजे
हम्म?
तुमचा काय संबंध मला फोन करायचा?
हा एवढं फोन करतो सकाळच्या धरून तुला काही एखादा फोन उचलता आला नाही का?
अय
मी कुठे काय काय करते म्हणून? हा मी कवाच वाट पाहत दिले केलं ना तो
कुठं? आणि माई काला वाट पाहू राहिले तुम्ही?
गायत्री मुस्काड फोन आहे का?
म्हणजे
अय
शांत बसून मी काय म्हणतो, मी तुला एवढे फोन केले तो फोन का नाही उचलले माझे?
मी का बरं फोन उचलू तुमचा? मा काय संबंध फोन उचलायचा?
तू कोण फोन करणार?
तू शांत बस, मला इथं का पाहून देत. हम्म मारत्या म्हणजे मारत्या म्हणजे
म्हणजे काय मारी त्या काय मला? मग तुमचं मी दोन दिवसापासून पाहू राहिले बरं का, तुमचा हा धंदा चालू झालाय.
सतरा फोन केले तुला, सतरा सकाळ धरून.
मग ये बाया घरची बहीण आणि दारचीला म्हणत्या पदर काका घ्याय ना, तुमचं चाललंय व्यवस्थित सगळं, आणि तुम्ही काय मा वाटोळ करायला निघाले काय?
अरे दे का मुस्काडा मग तू. हा व्यवस्थित चाललंय. इथं दुकान मी काय म्हणतो, फोन फोन केले, फोन उचला नको घेऊन.
मा तुम्हीच पहा बाया आता
अरे तू कोण फोन करणारा? ए ए
तू शांत बस रे. मी काय म्हणतो, तुला सकाळच्या धरून किती फोन केले काय?
मला फोन करायचा काय संबंध तुमचा? तुम्ही घरी कसे काय आले?
तू
तू फोन उचलला नाही म्हणून घरी आलो ना.
मला फोन करायचा काय संबंध तुमचा? मा काय संबंध आहे? मी नाही ओळखीत तुम्हाला.
हा गप रे तू गप.
अय गप म्हणजे पण तू- तू- त्या नड्याला फाशी लाईल पार.
हा नाही नाही फाजला मग असं नवरा.
मी नवरा आहे तिचा. मग असल म्हणजे टेम्परवारी नाही.
हम्म हा माहिती माहिती.
हा
आणि आम्ही कोण आहे?
तू नवरा आहे काय ग?
हम्म.
अहो त्यांचं काय ऐका ते, ते कोण आहे मीच ओळखीत नाही
नवरा नाही माझा आटम आहे तो.
काय म्हणजे बाजूला बस, बाजूला बस, बाजूला होय.
हम्म हा खाली बस, खाली बस, नको लढू करू. मी काय म्हणतो रे, समजून सांग बघ का त्या.
कोणला. तुम्ही तिकडे सारखा हो, काय संबंध तुमचा मला धक्का लावायचा?
ए गजरे काय?
हा
मला धक्का लावायचा काय संबंध?
मग पैसे तुला झाले काय
हे बाया कोणी उठावा आणि घरी यावा, कोणी उठावा आणि घरी यावा का काही? मी का काय पाल मांडून बसले काय?
काय रे? मी मी काय म्हणतो, तू त्या सामीच्या गाडीवर मग कशी हिंडत होती काल?
कशी काय हिंडत होती म्हणजे?
गाडी कसं हिंडत होती काल?
म्हणजे मला मळ्यात जायला गाडी भेटली मग मी गेले त्या गाडीवर.
गाडी कसं
काय हो तुम्ही काय पाहू राहिले कुशल मला मारू राहिला यो कोण आहे?
ए ए ए ए तो तो मारायचा काय, तो मारायचा काय सबन?
याच्या त्याच्या ए तू घाबरे, त्याच्या गाडी काय त्याच्या गाडी काय?
ए बाई
ऐ तो मारायचा काय सबन म्हणजे?
तू शांत बस. तू त्याच्या गाडीवर काय दिसली मला काल?
का दिसली म्हणजे?
अरे तू कोण सांगणारा?
घाबरे, तुला नाही कळत,
ए, तू- तू मला कळत नाही.
तुला कळत नाही, तू गप.
हा
ते तू गप, तुला नाही काय कळत. तू काय त्या गाडी बसली?
गेले मी, मला जायला माय पाय दुखत होते, गेले मग गाडीवर.
का रे, माग गाडी नव्हती का? माग माग गाडी नव्हती का?
मा काय संबंध तुमच्या गाडीवर यायचा? मला नव्हती यायचं तुमच्या गाडीवर.
हा ते आहे इथं स्वांग माणूस नाही.
मानोरा मला विचारित नाही, तुम्ही कोण मला विचारणार आहे?
तो सबंध काय?
तू गपरे, तुला नाही त्याच्यातल्या काय गोष्टी माहिती. तू खाली बस,
माघारात येऊन माघारात येऊन अ, ते पाहिलं का?
खाली बस तू. तुला देईन तुला दोन तीन टाकू. हा पाहिलं का?
हा.
तुला समजून सांग बघा.
या अशाच तुमच्या गावकऱ्यांनी तुमच्या बायका वाटा लावल्या काय काय माहिती बाई.
हा तू काय करशील?
हे बघ. कोण?
तू काय करशील?
मी?
तू काय करशील?
अरे मी काय करेन, मी काय
तुमचा संबंध काय मानावऱ्याला बोलायचं?
या बाय बाय
करेन?
हम्म
बाय ज्यावर तेवढं मला तेवढं कसं तोवर काढीन.
माया काढायचा काय संबंध?
हा
अरे वा अरे वा,
हे बघ, तू इडून जाय बरं.
कोण?
तू.
हा जा करता आलं.
मग फाशी घे.
बरं जाऊ दे, बरं तो नवऱ्याला का तू सुटला बघ आज.
तुम्ही गपची बसा हो बाजूला वा.
ऐ ऐ गजरे,
तुम्ही आता इकडे येऊन एवढी दादागिरी केली ना, मी तुमच्या घरी येऊ का? मी येऊ तुमच्या घरी?
हं? नाही तिकडे माझी बायको आहे.
नाही नाही, जाय लगेच.
नाही नाही, मी येऊ का तुमच्या घरी?
का रे? आणि इड तिचा इड इड तिचा नवरा नाही का?
मग हा कोण आहे मायवाला का ठेवेल बुवा आहे का?
हा, त्याच्या त्याच्या माणसानं गौऱ्या गेले.
हम्म तिकडं तुझी बायको आहे, इकडं मा नवरा नाही का?
हा.
पप्पी दे, पप्पी दे चाल.
चल सरक बाजूला.
गप्प आहे.
तू
आता याला समजून सांग बघा, तिची कसर तुझ्यावर काही नाही की मी.
कायला माया कसर काढील काय?
हा
गजरे,
मायाकून काय बॉन्ड पेपर लिहून गेले काय?
हा
ऐ,
उठला ना मार घरी चालला तोंड घेऊन.
हा जर आपल्या घरी येऊन एवढी दादागिरी करतो ना, जाते का याच्या संग?
नाही नाही, आता तेच करते ना मी, त्याच्या घरात घुसते ना.
घुस, कारण कसं चार गेल्या, मी काय त्यांच्या मागे
हा
ही काय गोष्ट नाही, माघार बायको आहे.
गेलो. हा हा,
ही काय गोष्ट आहे सर्व
नाही येते ना तो घरी येते ना, थांब ना.
ती मांजर असेल ना, ही घुस होईल बर का.
अरे वा अरे वा, चल सरक बाजूला, मला हात नको लावू.
ऐ, चार गेल्यात बर का, आणि ही पाचवी गेली ना, मला काय कदर नाही.
अरे त्याला बायका सांभाळा ये लागत ताकद लागत ताकद ताकद लागत ताकद लागत माणसाच्या अंगात.
काची बोटा बो बोटात असं का रे? दुसऱ्याच्या अं, शहरावर पाणी घालायचं का?
बरं मी काय होतो, तुझा बाहेर जर नाईटी बिटी घेऊन होय दे त्याला पन्नास रुपये दे.
कोण कोण?
मी काला देऊ
रोज तोंड फोडून ना.
ए
का बरं तोंड फोडीन? तो घरात घुसते, थांब ना आता.
हा गुस्सा दे.
हे बघ, एक काम कर,
तो माझ्या घरामध्ये आता इकडं खंडीच्या वारणात येऊन मुतला ना, तो या घरात मी मुतते, थांब येऊन.
ते होणारच आता.
बरं मी काय तुला माहिती का,
हा
हा
ही काय म्हणा माझ्या नवऱ्या कोण मला काय पोर सोर होत नाही म्हणून माझ तिने लपड केले.
हा, लफड.
हा बरं माझ केलं केलं ती गावात सतरा जण लपडे झाली. मग आता त्या पोराचं त्या पोराचं कोण राहणार नेमके बाप?
माया पोराचा बाप कुणी राहू, तुम्हाला काय घेणं पडलं?
हे बघ गजरे, मला आता संसारच नको.
मी पण नाही मांडलं हिला पोर काढो सोडून मी काय हटणार नाही.
हे बाबा, तुझ्या घरी घेऊन जाय, मला बायकोही नको, परपंचही नको, संसार नको,
मी काय तिकडं ति- तिला गावात खोली घेऊन द्या, मी तिला पोर काढून देईन, मग तुम्ही सांभाळा.
मला काही गरज नाही बर का. चार गेल्या तशी पाचवी जाऊ दे, आणि मी हिला राजीनामा देतो आणि तुलाही देतो. जा तुम्ही जा संग.
हा येडे आहे मी झाला, येडे आहे मी झाला.
हा, काय करते गजरे?
नाही नाही, माया बोळ्या नवऱ्याचा तर फायदाच घेतला बाबा, तू तर डायरेक्ट घरातच घुसला. ही कोणची पद्धत आता? काय पण बोकंडी बसवतो का काय? तिकडे सरक,
चान्स आहे
ऐ
तिकडे सरक, काच चान्स
दोन तीन दिवस झाले चान्स.
ऐ माडवाळ्या स्वामी, चला इ- इडून टळा.
सरक.
ए
चल माग चल.
सरक तिकडं. काय माग काय?
तिकडे मागच्या खोलीत चल.
तो घरी चाल ना, तो बायको जवळ समोर झोप ना माझ्याजवळ.
ऐ ऐ कोणी आलं का बाहेर? बघ बाहेर आलं आम्हाला सांग.
तू ढळतो का पहिला इडून गजरे?
तू काय करशील?
काय
बाय गजरे गजरे समजून सांग बघ ना.
निघ ना तू, तू थांबल्याच काला इड निघ.
ते बाय मार तुला बुक सुद्धा की बघ मग.
हा बोक्सून टाकशील ना तू.
आते आते
तुम्ही एक काम करावं, थांबा, त्याला काहीच म्हणू नका, मी त्याच्या बायकोक जाते, त्याच्या बायकोक जाते म्हणजे तो वाला मी कार्यक्रम लाविते
साधा आणि सोपं जाय.
कुठं कुठं चल माग सर.
बराबर. मग काय माग काय काम आहे? चल सरक बाजू, बाजूला सरक, बाजूला सरक,
आहे तू राखण करे
ए ए
ना.
सरक. वा रे वा, सामाच्या गाडीवर का बरं गेली सामाच्या गाडीवर? तू काय मानावर एक मला विचारणार?
म्हणजे मी तुला आवडत नाही का
मला नाही आवडत तू, चल सरक बाजूला.
कवापासून? मी तुला एवढं केलं मग त्याचं मला तो काय दिलं?
काय दिलं तुला?
मी तुला
देते काढून मायावाला बुचका.
तू नादी लागू नको गजरे,
नाही, मी तर त्याला सोडू शकत नाही.
मी राजीनामा देतो आता.
हा देऊन टाक तुला, मी आहे.
अहो तुम्ही मला तर पहिले विचारा ना काय काय नाही, तो कुशाल घरात घुसलाय, मला राजीनामा देतो म्हणजे?
अरे माझा ऐक, तू पहिल्यांदा त्याला जवळ घेतला असेल किंवा बोलले असेल म्हणूनच तो आला ना.
मग तुम्ही मला राजीनामा द्यायला निघाले.
हा अरे मग
हा मी म्हणले बाई कोणाचा असून वसरीला बसू
मला नको ती वसरी नको आणि बसायलाही नको, बायकोही नको आणि संसारही नको. आता चार गेल्या पाचवी जाऊ दे पण
अरे बरी बाकी तुकडा तुला
काय नाही मला परमेश्वर
नाही, आता तुही बायको दे पाठवून, मी बी चालले माहेर निघून, तुही बायको पाठव त्याला बाग.
नाही नाही तिला ना हाताला वाट येतोय, तिला बाकी नाही करत.
आधी पाठवून चाल.
हा ना,
हम्म तिला नाही जमत.
हा
लोकांच्या बायांना पार बस स्टँडवर मारायला नाही वाट येत तो हाताला.
बाय तो बस स्टँड काढू नको का? बस स्टँड होतं काढू नको तुला सांग.
अय तू ये ना.
त्या दिवशी लाकडा काढ
याने मला काल रिक्षा स्टँडवर लाकडा खाली मारलं याने.
कोणी काय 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 याची?
मी म्हणले जाऊ दे मरू दे बाई. हा
हा मी अजून तुला पाच बोटं लावले नाही.
यांनी जसं कॉन्ट्रॅक्ट तोडून घेतलं, ज्या बायांना पोरं होती ना त्या बायांना पोरं काढून द्यायचं.
हा केवढा वळू लागून गेला हा.
मग ठेकेल नाही का पोरं काढून दिला मी?
हो काही नको ठोकीत बसू.
त्या ठकीने ऐकलं तो वाला, पण मी आता इडून तर माया नांदण्याचं चांदणं झालंच, पण आता तो घरात घुसल्याशिवाय राहणार नाही मी.
हा
हा
आता
नाही एवढं एवढं नाही,
आता तुम्हाला मला सांभाळता आलं तर सांभाळा, तुम्हाला येवं माहीत झालं तेव्हा माहीत झालं ना, यांनी मायावाला वाटोळ केलं ना संसाराचं, आता याच्या संसाराचं मी करते.
पुढची जबाब. हम्म हे बघ तुम्हाला येईल तसं करा, पण मा
पण आम्हाला पोरं होईल आम्हाला पोर बस ग
हा हा होते ना, आता जाते ना तो बायको घरी. सरक चाल.
मला कोणीच नको. आणि तू आता पुढचं पाय तुझं.
मोर काय पाहतो
माझ्यापेक्षा जर तुला नाही जास्त दिवस आले. हा
आबाय तो मा आयटम थमा हात टाकलाय ना.
काय म्हणतो तो आटमन फिटम पळे.
काय कशी
तू काय मला कमी नुसतं म्हातारा वयान वयानं म्हातारा झाला मग का
अरे मारू नको काय?
तुम्ही काय आता मारा मारा करते का काय? अहो तो तुम्हाला मारू नये म्हणून मी बाहेर थांबले होते, बसा तुम्ही.
अगं तो काय मला माहित, मी नुसता म्हातारा झालोय म्हणू का काही.
ताकद म्हातारी नाही होईल.
मी म्हणले जाऊ दे बाई, काय त्याच्यावाली इज्जत घालावा त्यांना, तर माईवाली घालावली.
मग आता काय करायचं?
मी म्हणले वारमाकर मी मानावऱ्याला टोला लागला तर काय करायचा?
ग बर का, आता तुझी चुकी आहे ना, तू तूच सांभाळ, माझ्याकडे काय ऐपत राहिली नाही.
चुकीच झाली माया कुणी बी.
आणि आपल्याला पोरासोरांची गंज गरज होती, पण ते काय झाले नाही. त्यापेक्षा तू आता एक काम कर, लई इज्जतीचा पंचनामा झाला, आता तुला हात जोडितो मी, पाहिजे तर ही इस्टेट आहे ना एखाद्या धर्मशाळेला दान करील आणि माझा सांभाळ करील, तू तुझ्या पर्यायानं.
मला एवढा चान्स द्या ना आता, मला माफ करा, मी चुकले,
नाही आता माफ करायला माझ्याकडे वजन नाही, काटा नाही, काहीच नाही.
खरंच मला माफ करा ना.
नाही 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 नाही, <clears throat> पहिलं चालू पडायचं.
हम्म.
हा चला तिकडे वाटोळं हो, सपाटा हो, सत्यनारायण हो, काही हो, पुन्हा तोंड सुद्धा दाखवू नको मला, येऊ नको माझ्या दारात पुन्हा. हा जा. आपण किती सांभाळावा नाही लोक जजत नाही.